नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण रव्यामध्ये गूळ घालून रेसिपी करणार आहोत. अगदी सर्वांना आवडणारी ही रेसिपी पौष्टिकसुद्धा आहे बरं का. पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवा रवा. तर एक कप भरून इथं रवा घेतलेला आहे. रवा मात्र बारीकच वापरायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल ना, तो एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि मग तो वापरला तरीसुद्धा चालेल. पण रवा ना साफ करून घ्यायचा आहे किंवा रवा चाळणीने चाळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. म्हणजे रव्यामध्ये ना बऱ्याच वेळा बारीक बारीक किडे किंवा बारीक बारीक छोट्या छोट्या अळ्या झालेल्या असतात, त्यामुळे रवा हा साफ करून घ्यायचा. वजनी प्रमाणामध्ये सांगायला गेलं तर दोनशे ग्राम इतका रवा आहे. आता गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवले. कढई गरम झाली की आपण घेतलेला जो रवा होता ना तो घालायचा आणि रवा आपल्याला हलका असा भाजून घ्यायचा.
रवा ना
आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर बरेच जण रवा भाजताना काय करतात माहिती आहे का, पहिल्यांदा तूप घालतात आणि मग त्याच्यामध्ये रवा भाजून घेतात. पण कधीही ना पहिल्यांदा रवा हा भाजून घ्यायचा.
मध्यम
मध्यम आचेवरती साधारण एखादा मिनिटभर रवा भाजून घेतलाय आणि मग वितळलेलं पाऊण कप इतकं तूप घातलेलं आहे.
जर
तुमच्याकडे घट्ट तूप असेल ना तर अर्धा कप तूप घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा, हा रवा जो आहे ना ह्या तुपामध्ये पूर्ण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा.
रवा भाज
भाजत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेच गॅस वाढवायचा नाही. मंद आचेवरती सोनेरी रंग येऊसपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे बरं का. तुम्हाला सुरुवातीला ना रवा आणि गूळ इतकंच दाखवलं होतं, म्हणजेच की आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. तर आज आपण करत आहोत रव्याची बर्फी, किंवा तुम्ही ह्याला काय नाव द्याल ना मला नक्की कमेंटमध्ये पुढे सांगा. तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने म्हणजेच बघा स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने रवा भाजत असताना मी दाखवलेला आहे बघा. अगोदर रव्याचा रंग कसा होता आणि आता बघा रव्याचा रंग कसा आहे आणि तुपामध्ये रवा छान प्रकारे आपल्या इथं भाजत आहे, रंगसुद्धा छान प्रकारे आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं बेसन पीठ. तर पाव कप इतकंच बेसनचं पीठ घातलेलं आहे. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल बरं का, पण रवा घातल्यामुळे ना आपण जी बर्फी करणार आहोत तिला छान प्रकारे बाइंडिंग येते आणि खुसखुशीत छान चविष्ट अशी बर्फी.
होते.
सुरुवातीला आपल्याला पहिल्यांदा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा भाजायला वेळ लागतो ना, म्हणून रवा अर्धवट भाजला की मग ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं. आता दोन्हीचा रंग छान असा गडद सोनेरी यावा इतपत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं, ह्याला एकटं जरासुद्धा सोडायचं नाही, नाहीतर कढई ही जाड बुडायची असल्यामुळे ना तळाशी चिटकलं जातं आणि मग ना ह्याचा रंग बदलू शकतो. रवा भाजण्यासाठी ना कढई मात्र जाड बुडायची घ्यायची, म्हणजे रवा छान प्रकारे भाजला जातो. आता बघा अगोदरपेक्षा इथं रव्याचा आणि बेसन पिठाचा रंग बदललेला आहे, गडद सोनेरी रंग असा आलेला आहे, म्हणजे छान प्रकारे हे भाजलं गेले असं समजायचं. आता ही कढई ना आपण बाजूला ठेवूया. त्याच गॅसवरती आपण एक पॅन ठेवणार आहोत. पॅनमध्ये आपण घेतलेला गूळ घालणार आहोत.
गुळाची ढेप असते बघा,
ती ना मी सुरीने कापून घेतलेला आहे, म्हणजेच की हा गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही गूळ फोडून घेऊ शकता, पण जास्त मोठे गुळाचे खडे राहता कामा नाही बरं का. असा पातळ पातळ गूळ चिरून घ्यायचा किंवा फोडून घ्यायचा. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. एक कप गूळ होता तर अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथे साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण साखर खाणे तितकं योग्य नाही. बरेच जण गूळ वापरला का चालेल का असं म्हणतात, म्हणून इथं मी आज गूळ वापरून केलेले आहे.
आता गुळाचं योग्य ते प्रमाण सांगायला गेलं तर जितका रवा घ्याल ना तितकंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे दोनशे ग्रॅम रवा जर घेतला तर दोनशे ग्रॅम तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. आता गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे.
आता गूळ
वितळून झालेला आहे. आता बघा ह्याला छान प्रकारे असा फेसाळलेला, जसं काय उतू येतंय काय असं झालेलं आहे बघा. हे गॅस हा मध्यम ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं बरं का. जवळजवळ सातव्या ते आठव्या मिनिटाला आपला पाक तयार होतो. आता हा पाक कसा तयार झाला ओळखायचं ते म्हणजे जे लाकडी उलतान आहे त्याच्यावर पाक घ्यायचा आणि ते उभं करायचं, शेवटी तार तुटते.
बघा.
आणखीन एक तुम्हाला पद्धत दाखवते. उलतानावरचा जो पाक आहे ना थंड झाल्यानंतर आपल्या दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचं, बघा तार तुटते, तुम्हाला स्पष्टपणे इथं दिसतच असेल. म्हणजे हा पाक आपला तयार झालाय समजायचा. पाक आपला पुढं सुद्धा जाऊ द्यायचा नाही बरं का, नाहीतर पाक कडक होईल आणि आपली होणारी बर्फी सुद्धा कडक होईल. बर्फीला ना रंग छान यावा त्याच्यासाठी थोडासा केशरी रंग वापरलाय. अगदी मुलांसाठी करत असाल नाही वापरला तरी सुद्धा चालेल. तुपामध्ये रवा आणि बेसन भाजून ठेवलं होतं बघा, ते घालून घेणार आहोत. किंवा कढईमध्ये तुम्ही तयार केलेला हा पाक घालू शकता. रवा असा खमंग छान खरपूस असा भाजला ना तर चविष्ट अशी आपली बर्फी होते बरं का. मंद आचेवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे बरं का.
आपल्याला
ह्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, फटाफट असं मिसळत राहायचं बरं का. रवा छान प्रकारे फुलला जातो. गॅस मात्र बारीकच ठेवलेला आहे बरं का. अगोदर सुद्धा बघा साखर वापरून रव्याची बर्फी केली होती, त्याचबरोबर गव्हाची बर्फी, बेसनची बर्फी, तांदळाच्या पिठाची बर्फी, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पाहायला विसरू नका. आता बघा हे मिश्रण पातळ आहे तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे ती म्हणजे दूध पावडर. पाऊण कप इतकी दूध पावडर घातलेली आहे, साधारण अर्धा कप इतकी घातला तरीसुद्धा चालेल. अगदी दूध पावडर नसेल तर ह्याच्याऐवजी तुम्हाला खवा वापरायचा आहे, पण शक्यतो करून आपल्या जवळपासच्या दुकानात खवा मिळत नाही, पण दूध पावडर मात्र लगेच मिळली जाते. दूध पावडर घातल्यामुळे ही बर्फी अगदी तोंडात टाकता विरघळणारी छान चविष्ट बनते. मिश्रण बघा जोपर्यंत पातळ आहे ना तोपर्यंतच आपल्याला दूध पावडर टाकायचे आहे, कारण दूध पावडरच्या गुठळ्या होतात ना म्हणून. आता फटाफट आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुट गुठळ्या ह्या होणार नाहीत ह्याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. गॅस मात्र पूर्णपणे बारीक केलेला आहे. आता ह्याला छान फ्लेवर यावी ह्याच्यासाठी वेलची पूड टाकलेलं आहे. ही पूर्णपणे तुमची आवड आहे, अगदी आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असला ना तर त्याच्यामध्ये चिमूटभर इतकं मीठ घालायचं, म्हणजे त्याची चव आणखीन वाढते. तर इथं साधारण थोडंसं चिमूटभर इतकं मीठ घातलं आणि आता पुन्हा आपण छान हे मिसळून घेणार आहोत. आता बघा हे मिश्रण तुम्हाला छान दाणेदार रवाळ दिसत असेल.
पण बघा.
ह्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा रंग वापरला ना केशरी, म्हणून रंग छान प्रकारे आलाय बरं का. तुम्हाला हवं तर केशरचे धागे त्या ठिकाणी वापरलात ना तरीसुद्धा चालेल बरं का. आता बघा जास्त वेळ आपल्याला हलवत राहायचं नाही, नाहीतर हे कडक होईल, मग आपली बर्फी जास्त कडक होईल.
म्हणून.
गॅसवरती साधारण एक दोन ते तीन मिनिटंच आपल्याला ठेवायचं आहे. बघा छान प्रकारे ह्यांचा एक जीव होतोय असं आपल्याला समजतंय की आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मिश्रणामध्ये आपण जरासुद्धा दुधाचा वापर केला नव्हता, पण हे मिश्रण कशासारखं दिसतंय माहिती आहे का हो? आपण मिल्क केक करतो बघा, अगदी तसं दाणेदार दिसतंय बरं का. इथं माझ्याकडे चौकोनी आकाराचा केक टीन होता, त्याला तूप लावून घेतलं आणि आपलं जे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेतलं. केक टीनच असायला असावं असं काही नाही, तुम्ही एखाद्या ताटाला तेल तूप लावून घेतलात ना अगदी तरीसुद्धा चालेल. आता काय आपल्याला थापून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे स्पॅच्युला आहे, मग त्यांनी व्यवस्थित असं थापायला येतं. पण तुमच्याकडे जर स्पॅच्युला नसेल तर काय करायचं माहिती आहे का, वाटी पेला घ्या, त्यांनी सरळ थापून घ्या.
आता बघा छान प्रकारे सग सगळीकडं हे तापवून घेतलं. पण ह्याच्यामध्ये आपलं तूप बघावं किती एक्स्ट्राचं तुम्हाला दिसत असेल, तर जे वर तेल तूप आलेलं आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर कसं काढून घ्यायचं माहिती आहे का? आता इथं मी पॅनच घेतलेला आहे अगोदरचा आणि बघा जो केक टीन आहे तो उचलायचा, एका बाजूने छान प्रकारे जेवढं एक्स्ट्राचं ते तूप आहे ना आपलं ते संपूर्ण निघलं जातं बरं का. आणि हे तूप तुम्ही चपातीला म्हणजेच पोळी वगैरे करत असाल तर त्याला लावू शकता.
किंवा शिरा वगैरे करण्यासाठी रवा जर भाजत असाल त्यावेळेस हे तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा एकसारखा आपण करून घेणार आहोत.
वरून हे छान दिसण्यासाठी ना जरा इथं मी ड्रायफ्रूटचे काप घालत आहे, म्हणजेच की काजू, बदाम, पिस्ता. आवडत असतील तर घाला, अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, घालावं असं काही नाही. ड्रायफ्रूट घातल्यानंतर ते थोडेसे चिटकून बसावे म्हणून जरा इथं वरून दाबून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण ना खूप म्हणजे खूपच आपलं गरम आहे, थंड करून घ्यायचं आहे, मगच आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत.
आपल्याला पूर्णपणे हे
गरम असताना काढायला गेलात तर मात्र ह्याच्या पाहिजे तशा वड्या बनत नाहीत, त्यामुळे ही काळजी घ्यायची. तुम्हाला जर वड्या लवकर पाडायच्या असतील, घाई असेल तर हे मात्र तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल, पण तसं ठेवायचं नाही. कुठलाही गरम पदार्थ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. त्याच्यामुळे फ्रीजच्या बाहेरच आपण एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवायचं. छान प्रकारे हे सेट होतं, मग ह्याच्या आपल्याला वड्या पाडायला येतात. आता इथं ना मी वीस ते पंचवीस मिनिटांनंतर पाहत आहे बघा छान प्रकारे हे सेट झालेले आहेत, म्हणजे आपल्याला वड्या पाडायला येतात. आता इथं मी चौकोनी आकारामध्ये काढलेले आहेत, तुम्ही उभ्या लांबट आकारामध्ये काढू शकता किंवा जशी आपली काजूकतली असते त्या आकारामध्ये कापलात तरीसुद्धा चालेल. तर मी जशी आपली चिक्की असते बघा तसं काढलेलं आहे आणि बघा अगदी छान दाणेदार अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की ही बर्फी तुम्ही रव्यापासून केलेली आहे. आता तुम्ही ह्याला काय नाव द्याल ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर वाटतं ह्याला रव्याची चिक्की म्हणालात ना तर एकच नंबर होईल. म्हणजे आपली खोबऱ्याची जशी चिक्की असते बघा अगदी तशी चवीला लागते बरं का.
म्हणजे याच्यामध्ये
मध्ये रवा आहे, गूळ आहे, चवीसाठी आपण थोडीशी दूध पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे चविष्ट अशी होते. त्यामुळे तुम्ही ह्याला ना रव्याची चिक्की नक्कीच जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खाण्याची सवय असते, पण बाहेरचे पदार्थ खाणे तितकंसं योग्य नाही.
बऱ्याच म्हणू शकता.
पण तुम्ही घरच्या साहित्यात जर अशी बर्फी बनवून ठेवलात ना अगदी कधी फस झाली ना अगदी तुम्हाला कळणार सुद्धा नाही बरं का. मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा. अगदी मोडल्यानंतर समजलंच असेल की ती छान अगदी चिक्कीसारखी झालेली आहे बरं का. बनवायला देखील एकदम सोपी आणि घरच्या साहित्यात आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र आवर्जून सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.